आवर्जून मी आपल्याला सांगतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची तर आहेच, परंतु माझ्या सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पाण्याच्या प्रश्नाची ही निवडणूक आहे. मला माहिती नाही समोरचा उमेदवार कुठे आहे, सध्या तो बोगद्यात अडकलाय. या निवडणुकीमध्ये विकासाचा प्रश्न नाही, विकासाच्या प्रश्नांचा उल्लेख फक्त वळसे पाटील आणि आमच्याकडनं होतोय. समोर फक्त टीका, फक्त आणि फक्त टीका. काय तर म्हणे करतात निष्ठा, स्वाभिमान. आणि कोण म्हणतं ही कसली टीका, निष्ठाच्या गोष्टी करतात ही मंडळी. त्यांचा सगळ्यांचा म्होरक्या आपल्या मतदारसंघाचा खासदार आहे. आपल्याला आठवत हा समोरचा खासदार सुरुवातीला मनसेमध्ये होता. मनसेकडनं आमच्या ओळखीनं शिवसेनेत आला. शिवसेनेमध्ये 2014ला माझा प्रचार प्रमुख होता. भाषण कशी करायचा, उद्धव साहेबांच्या समोर भाषण करत असताना, कारण उद्धव साहेब प्रमुख पाहुणे असायचे, भाषण करताना म्हणायचा, उद्धव साहेब तुम्हाला मानाचा मुजरा. त्यांना जय महाराष्ट्र करून गेला. राष्ट्रवादीत आल्यानंतर ज्यावेळेला 2014च्या माझ्या प्रचारामध्ये भाजपची अतिशय चांगल्या पद्धतीने स्तुती करायची, त्यावेळेला त्याचे भाषण माझ्याकडे आहे. त्यावेळेला त्या भाषणामध्ये म्हणायचा की जेव्हा पवार साहेबांवर टीका करताना म्हणायचं की भाजपच्या सगळ्या नेत्यांना मला सांगायचं की पवार साहेब हे 2 आणि 2 4 नाही, 2 आणि 2 5 करणारे आहेत, ते भाजपला संपवल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची टीका करायची. आणि आज मला खेदानं सांगावं असं वाटतं, राजकारणाच्या जागी असतं, पण आता काय चाललं, ज्या वेळेला ह्याच मैदानावर सभा होती पवार साहेबांची, पवार साहेबांनी घोषणा केली पाडा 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 म्हणून, त्यावेळेला या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळे या तालुक्यातले कार्यकर्ते रानटी प्राण्यासारखे शिट्ट्या काय वाजवत होते, टाळ्या काय वाजवत होते. अरे भल्या माणसांना मला सांगा, 35 वर्ष या माणसांनी महाराष्ट्राची सेवा केली, आपल्या सगळ्यांची सेवा केली आणि तुम्हाला आनंद होतोय. काय नाही केलं वळसे पाटलांनी ह्या तालुक्यासाठी? कशी खोटी काही खोटे आरोप करायचे फक्त तुम्हाला निवडून यायचं म्हणून. आणि म्हणून मला आपल्याला सांगतो, आज ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे. वळसे पाटील तर 7 वेळा निवडून आले, राजकारणामध्ये त्यांनी भरपूर काही नाव मिळवलंय, पण आज गरज आहे आपल्याला वळसे पाटलाची गरज आहे. या तालुक्याला, या मतदारसंघाला वळसे पाटलाची गरज आहे. एका बाजूला नगर जिल्ह्यामध्ये 4-5 आमदार, एक खासदार, सगळे ताकदवान पुढारी एका बाजूला आणि वळसे पाटील एका बाजूला.